तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या वाघ्याला आणि वजीरला झुपले बघा छकड्याला. तर विषय कसा आहे, वाघ्याला झुपायचं होतं छकड्याला, त्यामुळे वाघ्या निघाला कसा पळत बघा. पप्पा आणि एकटंच घेऊन निघालेलं, तर थांबा म्हणलो मी पण येतो. मग मी घेतला हातात कासरा आणि निघालो बघा वाघ्याला घेऊन. तसं काय वाघ्या कुणाला मारीत नाही, तरी पण म्हणलो जाऊया आणि आपला व्लॉगला कंटेंट पण होईल, म्हणलो जाऊया आपला वाघ्याचा व्हिडिओ करायला. कसं पळतंय बघा, देखणं पान आपला वाघ्या आणि एक नंबर दिसतं की नाही, टॉपचा विषय हो. निघाला बघा पळत. आता जायचं म्हणलो आणि डायरेक्ट छकड्याला झुपायचं. भिंगरी त्याला पण माहिती छकड्याला झोपणार. आता आले आले बघा कसा डवकारून बघतो या, हळूच कसा तिरका बघतोय बघा. वाईट नाद करते का, यावंच लागते पाटलांचा बैलगाडा बघायला. तर मित्रांनो, गावाकडे जे सुख आहे ते कुठेच भेटत नाही बघा, त्यामुळे काय गावाकडे ही मजा वेगळीच असते. आता आपल्या वाघ्याला झोपायचं चाललं या, आपला व्हिडिओ काढला मी, झालंय झोपून, आता त्याला न्यायचा बघा. तर आपला चिक्या पण आलाय त्या संघ, मागणं आलाय पळत वाघ्याला कुठे नेत्यात बघायला. आता झालंय बघा झोपून, निघाला बघा वाघ्या कसा पळतोय आणि वजीर बघा मारतो या, म्हणून त्याला धरून न्यायचं चाललंय बघा. आता आलीत बघा गावातनं आपल्या रस्त्याने न्यायचं चालले, ते भिंगरी करत निघालेत बघा. आता इथनं सोडायची मग डायरेक्ट मानगावच्या चढाला गेली तर, आणि चढ काढली बघा भेंडा भेंडा ते तिथं म्हणलो आणि निघालीत बघा भिंगरी करत पळत कशी आलेत बघा. आपल्या गाडीचे ड्रायव्हर बघितलेत का, दोन आहेत बघा, मानसिंग आणि आबा आहे बघा आपला. भिंगरी करत आपला वाघे आणि वजीर कसला आला बघा, डायरेक्ट कारंडेवाडीच्या चढालाच नेलेत बघा. भिंगरी दमते ती तेव्हा भिंगरी करत आणीच पळते ती, नाद करते काय, यावंच लागते पाटलांचा बैलगाडा बघायला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. तर झालं त्यांचं व्यायाम घेतला आपला, तेवढंच फिरवून आणलीत, व्यायाम पण झाला त्यांचा. तर निघाल बघा डायरेक्ट घरी. डायरेक्ट आलीत आणि दादाच तिथं तिथं आपल्या बैलांनी सोडलीत बघा वजीरला आणि वाघ्याला. नंतर एकटाच घेऊन निघालो बघा वाघ्याला. वाघ्यानं काय मारलं नाही, तसाच एकटा घेऊन निघाली वाघ्याला कासरातात धरून.